लोकशाही भारत न्यूज चॅनलने आज एक खूप दुर्दैवी घटना फलटण शहरातील उघडकीस आलेली आहे. एक गर्भवती महिलेची प्रसूती रिक्षात झालेली घटना उघडकीस आलेली आहे. वास्तविक ती महिला प्रसूतीसाठी उपजिल्हा रुग्णालयात गेली होती, मात्र त्या ठिकाणी कोणताही प्रतिसाद उपजिल्हा रुग्णालयाने दिला नाही. त्या महिलेची हेळसांड एवढी करण्यात आली की खाजगी 3 हॉस्पिटलमध्ये त्या महिलेला फिरवावं लागलं. शेवटी त्या महिलेची प्रसूती रिक्षात झालेली आहे. वास्तविक ही फलटण शहराला खूप मोठा इतिहास आहे. फलटण शहराला खूप मोठे नावाजलेले लोकप्रतिनिधी आहेत. असे असताना फलटण शहरातली आरोग्य व्यवस्था कशा प्रकारे ढासळलेली आहे याचं एक नीतिमत्त उदाहरण आज समोर आलेलं आहे. याची शरम इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना आणि प्रशासनाला वाटली पाहिजे. येत्या 2 दिवसात फलटण शहरातील आरोग्य व्यवस्था सुधारली पाहिजे. त्याचबरोबर खाजगी रुग्णालयांना चाप बसला पाहिजे. वास्तविक आम्ही लोकशाही मानणारे आणि बाबासाहेबांना मानणारे अनुयायी आहोत, मात्र ही जर व्यवस्था सुधारली नाही तर लोकशाही बाजूला ठेवून येत्या काही दिवसात हॉस्पिटलचा व्यवस्थित बंदोबस्त करावा लागेल. त्याचबरोबर आरोग्य व्यवस्थेचा जो प्रमुख डॉक्टर अधिकारी आहे त्याला काळं फासण्याची लवकरात लवकर तजवीज आम्ही करणार आहोत. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.